खोपोली शहरात ऍब्स कोअर फिटनेस जिमचे होणार भव्य उद्घाटन, संचालक शाहनवाजभाई पाटील यांची माहिती. आज शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता खोपोली शिळफाटा येथील अलाइना सिटी प्लाझा येथील प्रसिद्ध असलेल्या जावेद हबीब सलून या ठिकाणी खालच्या मजल्यावर खोपोलीचे ज्येष्ठ नेते तथा माजी उपनगराध्यक्ष इब्राहिमभाई पाटील तसेच यशस्वी उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते शाहनवाजभाई पाटील यांच्या संकल्पनेने ऍब्स कोअर फिटनेस जिमचे भव्य उद्घाटन खासदार श्रीरंग आप्पा बारणे व आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या उपस्थितीत भव्य दिव्य असे संपन्न होणार आहे. सदरील फिटनेस जिमचे म्हणजेच व्यायामशाळेचे मुख्य वैशिष्ट्य आहे, सुरू असलेल्या युगात प्रत्येकजण आपल्या जीवनशैलीत काहीतरी बदल स्वीकारतात. त्याचप्रमाणे ऍब्स कोअर फिटनेस जिमचे संचालक शाहनवाजभाई पाटील यांनी युवकांना व्यायाम करण्यासाठी या ठिकाणी आधुनिक काळातील नवनवीन मशीन घेऊन आले आहेत, ज्या मशीन शहरात इतर कोठेही पाहण्यास व वापरण्यास दिसणार नाही. आजच्या धावपळीत जीवनात तणाव, चिंता कमी करण्यासाठी व शरीराला आकार देण्यासाठी रोजचा व्यायाम करणे आवश्यक आहे. त्यामुळे शिळफाटा परिसरात आज नव्याने सुरू होणाऱ्या ऍब्स कोअर फिटनेस जिमचे भव्य उद्घाटन होणार असून या प्रसंगी सर्व नागरिकांनी अवश्य भेट देण्याची विनंती संचालक शाहनवाजभाई पाटील, व्यायामशाळेचे मुख्य अरुणा भारती व त्यांच्या सर्व टीमने विनंती केली आहे.
ॲक्च्युली जिम प्रेझेंट करताना आम्ही सर्वात एकच मनात भूमिका घेतली आहे का फिटनेस अंडर वन रूफ. या दृष्टीने मी आपल्या जिममध्ये फक्त कार्डिओ आणि वेट ट्रेनिंग सेक्शन नसून योगा, झुंबा प्लस कॅलेस्थेनिक या सर्व व्यवस्था आपण केलेल्या आहे. त्याचबरोबर आपण जिममध्ये steam room, massage room, separate ladies and gents washroom हे सर्व फॅसिलिटी आपण त्यांना दिलेली आहे आणि एक प्रशस्त आणि इनॉर्मेटिव्ह असं एक जिम आपण तयार केलेली आहे. याचा मला अभिमान आहे. मी सर्व खोपोलीकरांना विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांनी याचा सहभाग घेऊन आणि जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा हे करावा, ही माझी विनंती आहे. सायंकाळी 6 वाजता माननीय आपले लाडके आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या हस्ते उद्या उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. तर आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावे.
जॉईन करावी माझी इच्छा आहे आणि वेल ट्रेनर आहेत, सर्टिफाईड ट्रेनर आहेत. तुम्हाला जे काही म्हणजे जे क्लायंट्स येतील त्यांना ज्या आमच्याकडनं होईल ते आम्ही प्रयत्न करणार आहोत. लेडीज स्पेशल म्हणजे माझं असं सांगता येईल की लेडीजला एक स्पेशल बॅच लागते, ती पण आम्ही प्रोव्हाइड करायचा प्रयत्न करतोय. युनिसेक्स जिम आहेच, पण त्यासोबत आम्ही एक लेडीज बॅच पण एक त्यांच्यासाठी प्रेफर करतोय आणि स्पेशली लेडीजला कुठंही असं अनकन्व्हिनियंट वाटणार नाही. आम्ही आमच्याकडनं लेडीज तर आमचे ट्रेनर आहेत आणि मी स्वतः त्यांना हेल्प करेल, हे मी माझ्याकडनं मी त्यांना सांगते. पण सगळ्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी करा जॉईन, यावे, असं माझं म्हणणं आहे.
I am Aniket Waghmare, in gym trainer.
ऍब्स कोर. तर सगळ्यात मेन म्हणजे खोपोलीकरांना एक प्रॉब्लेम होता की सगळ्यांना हवं असतं की चांगली जिम कुठे कुठे अवेलेबल आहे. तर खूप सगळेजण सर्च करत होते. तर आता शीळ फाटा येत आहे खोपोली, ऍब्स कोर फिटनेस फॅशन जिम खूप चांगल्या प्रकारे ओपन केली आहे. तर तुम्ही एकदा जॉईन करून बघा. तर मी असं बोलत नाही की मी शो ऑफ करत नाही जिमबद्दल, पण तुम्ही खरंच येऊन बघा. तुम्हाला जिम खरंच खूप चांगले इक्विपमेंट तुम्हाला आवडतील. GRI fitness हा ब्रँड आहे, खूप चांगला ब्रँड आहे. तुम्ही आधी यूज करा, तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळेल. आणि खूप चांगले ट्रेनर्स पण आहेत, सर्टिफाईड IFSA. तर तुम्ही जॉईन करा आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार.
I am well gym trainer certified. माझं म्हणणं एकच आहे लेडीजला की तुम्ही थोडा वेळ काढून तुम्ही पण स्वतःला वेळ द्या आणि फॅटमधून फिट होण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही पण एक चांगलं दिसण्याचा प्रयत्न करा. ॲक्च्युली लेडीजचा विषय असा आहे की त्यांना जिथं कम्फर्टेबल वाटत नाहीये, बट त्यांनी आता मला सजेस्ट केलं की तू पाहिजे आम्हाला लेडीज जिम ट्रेनर म्हणून. सो मग मी त्यांच्याशी बोलणं वगैरे झालं. अरुणा मॅडमने मला खूप काही हे केलं, बोललं की तू ये इथे जिम वगैरे करायला, जॉब वगैरे कर. सो मग माझं म्हणणं असं आहे की लेडीजनी पण इथे इथे येऊन जॉईनिंग वगैरे करावे आणि सगळ्यांनी भेट वगैरे द्यावी, बस एवढंच.
माझं नाव आहे सलमान. मी कित्येक वर्ष या फील्डमध्ये आहे. चांगली बॉडी मी पण बनवली आहे, पोरांची पण बनवली आहे. सगळ्यांना रिझल्ट पण चांगला भेटलेला आहे. मी 2023-24मध्ये मिस्टर इंडिया मेडलिस्ट राहिलेलो आहे. खोपोलीमध्ये येऊन कॉम्पिटिशनला मी ग्रुप विनर राहिलेलो आहे. आता ह्या खोपोली शील फाट्यावरती आपली एक मोठी जिम आलेली आहे ऍब्स कोर नावाने. तर जेवढे पण माझे ओळखीचे मेंबर्स आहेत, जेवढे पण आहे माझे फ्रेंड सर्कल आहेत, त्यांना मी सांगतो की तुम्ही या, तुमच्या तब्येतीवर लक्ष द्या, प्रॉपर डाएट घ्या, जिममध्ये या, वर्कआउट करा.
खोपोलीमध्ये न्यू जिम लॉन्च केलेली आहे ऍब्स कोअर फिटनेस करून. त्यामध्ये आम्ही जेराय फिटनेसचे मशिनरी आणलेले सगळे. टोटल आम्ही 28-29 मशिनरी आणले जेराय फिटनेसच्या. त्यामध्ये आम्ही प्रॉपर कार्डिओ सेक्शन वेगळं केलेलं आहे, क्रॉसफिट टाकलेलं आहे, परत कॅलेस्थेनिक इक्विपमेंट वगैरे आणलेलं आहे. परत आम्ही जेरायमध्ये लेग्सचे इक्विपमेंट टाकलेले आहेत. परत जे न्यू लॉन्च झालेली जेरायची जी मशीन आहे मल्टीफ्लॅट, ती पण टाकलेली आहे आम्ही. त्यामध्ये तुमचे चेस्ट, शोल्डर हे वर्क करतील मसल्स. परत आम्ही ॲप्सची मशीन टाकलेली आहे. परत आम्ही डंबल सेक्शन वेगळं ठेवलेलं आहे, त्यामध्ये 40 kg last dumbbell ठेवलेलं आहे. परत आम्ही जेरायचे न्यू लॉन्च झालेल्या परत ॲप्सची मशीन, मल्टीफ्लॅट, परत वेगवेगळे न्यू मशीन्स लॉन्च झालेले टाकलेले आहेत. तुम्ही स्वतःहून येऊन
I'm Arya Bharti and I'm a daughter of the head of the gym, Aruna Bharti. So I just want to give information about, as we mentioned earlier, all the trainers gave very much information about the gym. I just want to tell to all the people, millions of people in India are approximately increasing their expenditure on the medical facilities. There are for diabetes, the India is number one because they don't know about the importance of health, and that's why we are trying to give them importance, awareness about the health, and that's why we take this initiative of the gym. And as I am now 17 years old, I have started gym just 1 year before. I just want to tell something to all the childs, all the kids that you need to gym. Most of the parents thinks about it that no, की लहान मुलांनी ही जिम नाही केली पाहिजे, लहान मुलांनी जिम करून काय मिळणार आहे? But that is wrong, totally wrong. If you compare other countries with India, they are starting their workout at the age of 6. Then you can show that you are now already ready to go for the gym and do for the workouts. So let me tell to all the kids that तुम्ही जिम करा, तुम्ही तुमचा वर्कआउट चालू ठेवा. खेळ ही अशी गोष्ट आहे, तुम्ही जेव्हा पुढे जाल तेव्हा तुम्ही सगळ्या आजारापासून मात कराल, तुमचे बॉडीतले मसल्स तुमचे स्ट्रॉंग होतील and you will get much more importance about your diet. You will get much more aware about of diet and everything else. So just I want to say that it's a small kind of awareness to all the kids and to all the people, just keep focus on your health and be healthy.
शाहनवाजभाईंनी चांगली जिम टाकली आमच्या खोपोलीमध्ये आणि जराचा सामान वापरला पुरा आणि ते आधुनिक सामान आहे आणि बहुतेक करून सर्वांनी येऊन बघून जावे आणि व्हिजिट द्यावं इकडं. चांगल्यात चांगली जिम आणि चांगले चांगले कोच आणि लेडीज लोक पण आहे शिकवणार, लेडीज लोकांसाठी पण ते सोयीस्कर चांगलं आहे.